नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय बघणार आहोत हा उपाय अत्यंत प्रभावी असा उपाय असणार आहे आणि हा उपाय फक्त संकष्टी चतुर्थीलाच करता येतो. आज गुरुवारी श्रावण महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीला खूप सारे महत्त्व असतं. तुम्ही या संकष्टी चतुर्थीचे उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची आपल्याला या दिवशी पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि या दिवशी जर का आपण काही उपाय केले तर बघा या उपायांचं देखील आपल्याला शंभर टक्के फळ हे मिळत असतं. आपल्या घरात जर का काही अडचणी येत असतील, काही गोष्टी मनासारख्या घडत नसतील तर ह्या गोष्टी बघा निगेटिव्ह ऊर्जेमुळे घडत घडत असतात. घरात असलेल्या दोषामुळे ह्या गोष्टी घडत असतात. आपल्या घरात अडचणी भरपूर येत असतील तर ह्या अडचणी देखील या वास्तुदोषामुळे येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरातील अडचणी दूर करण्यासाठी, दोष दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा या गोष्टी दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या सात्विक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात आपल्या घरात आजूबाजूला पसरलेल्या असतात आणि या काळात जर का आपण काही उपाय केले तर याचे शंभर टक्के रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळतात. आपण या व्हिडिओमध्ये जो उपाय बघणार आहोत हा उपाय अगदी साधा सोपा आहे. घरातल्या वस्तूंपासून आपण हा उपाय करणार आहोत, परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकता. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजेनंतर ते दहा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यांना दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांची संकष्टी चतुर्थीचे व्रत असेल त्यांनी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर चंद्राचं दर्शन घेऊन पूजा करून हा उपवास सोडायचा असतो. आता बघा, या उपायासाठी तुम्हाला एक कापूरदाणी घ्यायची आहे किंवा तुम्ही एक मातीचं मोठं भांडं किंवा पंती घेऊ शकतात. एक तुम्हाला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, छोटी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी नसेल घेता येत तर अर्धा खोबरी खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. यासाठी तुम्हाला सुकं खोबरंच घ्यायचं आहे. घरात असलेलं खराब खोबरं तुम्हाला वापरायचं नाहीये. घरात खोबरं नसेल तर तुम्ही विकत आणून घ्या. त्यातला एक तुट तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर तीन ते चार वड्या घ्या आणि जर का भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरात जो कापूर असेल त्या कापराच्या तुम्हाला पाच वड्या घ्यायच्या आहे. हा उपाय करताना तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे.
यानंतर तुम्हाला बघा, तुमच्याकडे जर का मो मोठी कापूरदाणी नसेल, मातीचं भांडं नसेल, पंती नसेल तर एक तुम्ही प्लेट घेतली तरी चालणार आहे. तुम्हाला या मातीच्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये खोबऱ्याचा तुटका ठेवायचा आहे. यावर तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे आणि दोन अखंड लवंग तुम्हाला घ्यायची आहे. ही लवंग तुम्हाला या कापरावर ठेवायची आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. यामुळे आपले जेवढे विघ्न असतील तेवढे विघ्न निघून जातात आणि नष्ट होतात. त्यानंतर तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी हातात घ्यायची आहे आणि तुमच्या घरात सर्वत्र तुम्हाला याचा धूर पसरवायचा आहे. ही खोबऱ्याची वाटी घरात सर्वत्र पसरवल्यानंतर तुम्हाला पुन्हा देवघरासमोर यायचं आहे आणि जोपर्यंत यामध्ये कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. या वाटीतील कापूर प्रज्वलित झाल्यानंतर किंवा जळून खाक झाल्यानंतर तुम्हाला ही वाटी लगेच घराच्या बाहेर घेऊन जायची आहे, कारण यामध्ये या कापराने सर्व तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही शोषून घेतलेली असते. म्हणूनच ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला लगेच घराच्या बाहेर घेऊन जायची आहे. शक्य झाल्यास पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा एखाद्या लांब अशा जागी तुम्ही ही वाटी ठेवून देऊ शकतात, किंवा तुम्हाला लगेच जाऊन टाकणं शक्य नसेल तर तुम्ही घराच्या बाहेर एखाद्या ठिकाणी ही खोबऱ्याची वाटी ठेवा आणि तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्यावेळेस तुम्ही ही वाटी पाण्यामध्ये निर्मल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. बघा, या वाटीमध्ये आपल्या घरातील सर्वात जेवढी नको असलेली शक्ती असेल, वाईट शक्ती असेल ती सर्व खेचून घेतली जाते. त्यामुळे ही वाटी तुम्हाला घरात ठेवायची नाहीये. या उपायामुळे बघा तुमच्या घरातील सर्वांची प्रगती व्हायला चालू होणार आहे. घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल. घरात जी कामं अडलेली असतील, होत नसतील ती कामं देखील यामुळे मार्गी लागणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.